नमस्कार. आज आपण मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते सचिन पिळगावकर यांच्या सख्ख्या बहिणीला पाहणार आहोत. सचिन पिळगावकर व सुप्रिया पिळगावकर यांनी नाटक, चित्रपट व मालिकांमध्ये विविधांगी भूमिका साकारत प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले आहे. आजही ते कलाविश्वात सक्रिय असून येत्या काहीच दिवसात त्यांचा नवरा माझा नवसाचा 2 हा नवाकोरा मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला लवकरच येणार आहे. या चित्रपटाचे लेखक, दिग्दर्शन व निर्माते स्वतः सचिन पिळगावकर यांनीच केले आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, सचिन पिळगावकर यांच्या बहिणीचे नाव तृप्ती पिळगावकर असे आहे. ती सचिन यांची धाकटी बहीण असून या दोघ्या बहीण भावांत 12 वर्षाचं अंतर आहे. तृप्तीचं लग्न झालं असून ते आपल्या नवऱ्यासोबत ऑस्ट्रेलियामध्ये स्थायिक झाले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला तृप्ती पिळगावकर आणि सचिन पिळगावकर यांची ही गोड जोडी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.